मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, डिसेंबरचा पहिलाच आठवडा महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरला खास. जारी झाले हे 3 महत्वपूर्ण शासन निर्णय, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डिसेंबरचा पहिला आठवडा विशेष खास ठरला आहे. खरं तर गेल्या महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोगाचा टर्म ऑफ रेफरन्सला मान्यता देण्यात आली. तेव्हापासून नव्या वेतन आयोगाच्या जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवा वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राज्य कर्मचाऱ्यांमध्ये देखील नव्या वेतन आयोगाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. असे असतानाच आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच राज्य कर्मचाऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे GR निघालेले आहेत. राज्य शासनाच्या विविध विभागाकडून हे GR जारी झालेले आहेत. दरम्यान आता आपण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जारी झालेल्या या 3 महत्त्वपूर्ण GR ची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला आहे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभाग. मित्रांनो, राज्य शासनाच्या या विभागाकडून 3 डिसेंबर 2025 रोजी शासकीय मुद्रण, लेखा सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांच्या वयाच्या 50-55 वर्षापलीकडे अथवा अर्धकालीन सेवेची 30 वर्षे पूर्ण झाल्यानंतर सेवेत राहण्यासाठी पात्र पात्रता अजमावण्याबाबत महत्त्वपूर्ण GR जारी करण्यात आलेला आहे. या GR नुसार संबंधित विभागातील 8 कर्मचाऱ्यांना सेवेत राहण्यासाठी पात्र ठरवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या गृह विभागाचा GR दुसरा आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या गृह विभागाने 3 डिसेंबर 2025 रोजी सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याबाबत जिल्हास्तरीय समिती पुनर्गठित करण्याबाबत GR काढलेला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्यातील माजी सैनिकांच्या कल्याणार्थ उपाययोजना करण्याच्या संदर्भात महाराष्ट्र विधान परिषद नियम 189 अन्वये मान्य मंत्री माजी सैनिकांचे कल्याण त्यांची अध्यक्षतेखाली विधान परिषद सदस्यांची समिती नेमण्यात आली होती. सदर समितीने विधान परिषदेत दिनांक एप्रिल 2006 मध्ये सादर केलेल्या अंतरिम अहवालात सैनिकांच्या कुटुंबियांना संरक्षण देण्याबाबत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक समिती गठीत करण्याबाबत शिफारस केली होती. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी असल्याकारणाने सदर समितीमध्ये सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती असणे गरजेचे असल्याने समितीमधील जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी यांचे ऐवजी निवासी उपजिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हाधिकारी यांना समितीचे सदस्य करण्याची, तसेच महानगर क्षेत्रातील पोलीस आयुक्त अस्तित्वात असलेल्या ठिकाणी संबंधित पोलीस आयुक्तांना समितीचे अध्यक्ष नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
त्या अनुषंगाने गृह विभागाकडून हा महत्त्वाचा GR जारी करण्यात आला आहे. यामध्ये समितीची रचना आणि मार्गदर्शक तत्वे या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आणि शेवटचा GR आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाचा GR. मित्रांनो, दिव्यांग कल्याण विभागाकडून 3 डिसेंबर 2025 रोजी दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016च्या कलम 33(2) नुसार दिव्यांगासाठी पद सुनिश्चिती करण्यासाठी तज्ज्ञ समितीची पुनर्रचना करणे आणि कार्यपद्धती विहित करण्याबाबत GR जारी करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.